आज IM marathon चौथी टर्म 2023 आज पूर्ण जल्लोषामध्ये साजरी झालेले आहे. मला वाटतं असं तर सुरुवातीला बघितल्यावर असं वाटलं की पूर्ण कल्याणच तिकडे धावायला आलेलं आहे, पण आता जेव्हा स्टेजवर बघितलं की हरियाणा, इकडचे तिकडचे जे खेळाडू आले, UPचे, दिल्लीचे, म्हणजे पूर्ण भारतातील खेळाडू इथे या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि पूर्ण देशाला धावायला लावणारे IM संस्थेचा खरंच आभार मानायला पाहिजे. फिटनेस बरोबर इतर अनेक संदेश त्यांनी आपल्या स्लोगनमधून या स्पर्धेमध्ये दिलेले आहेत. मी कल्याणकरांच्या वतीने, कल्याणचा प्रथम नागरिक आमदार म्हणून IMचे आभार मानतो. IMचे प्रशांत सर, ईशा मॅडम आणि सर्व टीम, त्यांची ऑर्गनाइज टीम, सर्वांचाच खारीचा वाटा आहे आणि प्रत्येकाची मेहनत आहे आणि त्यामुळे ती स्पर्धा यशस्वी झालेली आहे. मी बऱ्याच स्पर्धांना प्रमुख पाहुणा गेलेला, परंतु ही स्पर्धा एक वेळ असं वाटत होतं की पूर्ण कल्याण इथे जमा झालेलं आहे, आता ते मावेल की नाही, एवढा क्राऊड जमा करून ही स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल IMचे विशेष आभार आणि सर्व स्पर्धकांना शुभेच्छा. कारण आता स्टेजवरती जेव्हा आपण ऐकलं की काय एक मुलगा तर कल्याणचा आहे, त्याला प्राईज भेटलेलं आहे, फर्स्ट प्राईज भेटलेलं आहे त्याच्या कॅटेगरीमध्ये. तर ह्या मुलांच्या काय समस्या, सर्वात महत्त्वाचं तर त्यांना रनिंगसाठी, प्रॅक्टिससाठी महत्त्वाचं ग्राउंड किंवा तो एखादा जो रस्ता त्यांना खुला पाहिजे, जो सकाळी त्यांना रनिंगसाठी आवश्यकता आहे. मी सर्व IMचे पदाधिकारी, कल्याणचे सर्व आमचे पदाधिकारी मिळून, नवीनच मॅडम आयुक्त आलेले आहेत आपल्याला, त्यांच्याकडे नक्की हा पाठपुरावा करणार. आणि हे फक्त मॅरेथॉन वगैरे किंवा धावण्याच्या खेळाडू पुरतच नाही, तर सर्वच खेळाडू कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्यांना व्यासपीठ आणि त्यांना प्रॅक्टिससाठी जागा उपलब्ध होत नाही. ते त्यांना लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आपण तुमच्या सर्वांच्या मदतीने करूया.
ही इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण रनर्सच्या मार्फत आपण आयमाथॉन ही स्पर्धा कल्याणमध्ये 2018ला सुरू केली. आपण 2018, 19 आणि मध्ये कोविड नंतर 2022 आणि 23 मध्ये ही स्पर्धा राबवली. आता 2023ला आम्हाला कल्याणकरांनी इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की यावर्षी 5000 लोकांनी स्पर्धेत भाग घेतला. पण फक्त कल्याण डोंबिवली असं नाही, महाराष्ट्र राज्यभर आणि भारतातल्या विविध भागात, हरियाणा, आसाम, UP, Kerala इकडचे स्पर्धकांनी पण या स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेचं फक्त फिटनेस अवेअरनेस रिलेटेड आमचं काम नाहीये, ही एक चळवळ आहे. आरोग्य आणि सामाजिक काम याच्यामधून आपण करतो. या स्पर्धेच्या निमित्ताने जो निधी निर्माण होतो तो निधी आम्ही काही सामाजिक संघटना जे चांगलं काम करतात शहरासाठी त्या संघटनांना देतो. यावर्षी सजग चॅरिटेबल ट्रस्ट आहे की ज्या संघटने गरीब मुलं, डम्पिंग ग्राउंडची मुलं, ऑटो रिक्षावाल्यांची मुलं, अशा मुलांना शिक्षणासाठी मदत करतात, त्यांचं शाळा उपक्रमासाठी काम करतात, या संघटनेसाठी आम्ही निधी देणार आहोत. तर हा एक माध्यम आम्ही स्वतःला वापरतो की जिथे सामान्य माणूस आणि गरजू माणसाला आपण मिलाप घालून देतो आणि असं चांगलं काम करतो. आणि यावर्षी आम्हाला खूप अभिमान वाटतो की केनियावरून पण आपले स्पर्धक आलेले आहेत आणि त्यांनी प्राईज जिंकलेले आहेत. भारतातले लोकांनी प्राईज जिंकलेले आहेत. तर या स्पर्धेला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. आम्ही सर्व कल्याणकरांनी सर्व देशवासियांचा आभार मानतो.
मेरा नाम अर्जुन प्रधान है. मैं Indian army 1 Mac से हूँ और मैं उत्तराखंड से बिलोंग करता हूँ.
तो क्या बताएंगे, आज अपने यहाँ पर प्राइज जीता है, कैसा अनुभव था आपका?
सर, एवरीथिंग सब कुछ बढ़िया था, सब अच्छा लगा. यहाँ फर्स्ट टाइम रन किया मैंने यहाँ पे, तो इसके लिए ऑर्गेनाइज सब कुछ बढ़िया अच्छा है.
कितने किलोमीटर में आपने?
21 किलोमीटर में मेरा पोजीशन रहा फर्स्ट, 36 to 45 age category में.
पहली बार आपने कल्याण में रन किया, कैसा रहा अनुभव कल्याण का?
कल्याण में सब कुछ ठीक था, सब अच्छा है, अभी तक का बेस्ट है इधर का अरेंजमेंट सब.